नमस्कार, मी चैताली, chaitali's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत खमण ढोकळा.
तर ढोकळा बनवण्यासाठी दीड कप बेसन पीठ, चवीनुसार मीठ आणि थोडासा कलरसाठी मी फूड कलर ॲड केला आहे, तसेच साखरही थोडीशी टाकली. आता केक टीनला मी तेलाने ग्रीस करून घेतलं आहे. कढईमध्ये थोडंसं पाणी आणि एखादा स्टँड ठेवून आता आपण ते पाणी उकळायला ठेवूया. आता थोडं थोडं पाणी ॲड करून आपण बेसन केट घेतलं होतं ते छान फेटून घेऊया. हे बघा, एक कप्पामधून एवढं पाणी उरलं आहे. आता फर्मेंट होण्यासाठी आपण इनो टाकूया. थोडंसं पाणी देखील ॲड केलं आहे. तर इनो टाकून एक साईडने छान फेटून घ्यायचं आणि वेळ वाया न घालवता फेटून घ्यायचं. बघा, असं छान फेटलं आहे. आता त्याला अजिबात उशीर न करता केक टीनमध्ये काढून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जो इनो टाकला होता ना त्याने ते छान फुलतो आणि मग नंतर छान टॅप करून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये वीस मिनटासाठी वाफवून घ्यायचं आहे. आता इथं आपण तडका देण्यासाठी म्हणजे फोडणीसाठी तेल टाकलं आहे. त्यात हिंग, मोहरी, हिरव्या मिरच्या मी उभ्या कापून घेतल्या त्या टाकल्या. आता कढीपत्ता, आता कढीपत्ता तडतडला आहे. आता आपण त्याच्यात थोडीशी साखर टाकून घेऊया. साखर आणि अगदी थोडंसं किंचितसं मीठ टाकायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची. आता मी ते अर्धा कप पाणी टाकलं आहे आणि लिंबाचा रस टाकून छान मिक्स करून घेतलं आहे. आता त्याला उकळी येऊन द्यायची, पाचच मिनटं उकळवायचं, त्यानंतर खाली ठेवून घ्यायचं. आता हे बघा, असं छान ढोकळा आपला तयार झाला आहे. सुरीने देखील चेक केला, अजिबात सुरीला चिटकत नाही, म्हणजे ढोकळा तयार आहे. वीस मिनटात छान ढोकळा तयार झाला. आता आपण त्याला डिमोल्ड करून घेतलं आहे. सुरीच्या साहाय्याने असं साईडने कट करून घ्यायचं, म्हणजे लवकर पडला जातो, डिमोल्ड होतो, चिकटत नाही. हे बघा, असं थोडंसं टॅप करून लगेच ढोकळा निघतो. बघा किती सुंदर ढोकळा आणि स्पंजी पण छान दिसतोय, लगेच दिसते त्यात कशी जाळी पडली ते. बघा किती छान. आता ढोकळा आपल्याला हवे त्या आकारात, हवे तेवढ्या छोटे मोठे असे क्यूब कट करून घेऊया, जसे वाटले तसे भाग त्याचे कट करून घेऊया. आता मी इथे सुरीच्या साहाय्याने अलगदपणे कट करते. तर एक साईडने कट करून घेतलं आहे. आता मी त्याला चौकोनी शेपमध्ये कट करते. शक्यतो ढोकळा चौकोनीच असतो, पण मग मी असा छान, हे बघा किती स्पंजी झाला ढोकळा.
आता आपण या ढोकळ्यावर तडका म्हणजे ती फोडणी बनवली होती ती टाकून घेऊया थोडी थोडी. फोडणी आतपर्यंत शिरली. आता नंतर खायला बघा किती छान जाळी पडली. अगदी मार्केटसारखा झटपट स्पंजी ढोकळा तयार झाला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.